पत्नीने केला वटपौर्णिमेच्या दिवशीच पतीचा डोक्यात कुऱ्हाड घालून निर्घृण खून. सांगलीच्या कुपवाडमध्ये वटपौर्णिमेच्या दिवशीच पत्नीने आपल्या पतीचा निर्घृण खून केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. अनिल तानाजी लोखंडे, वय पन्नास असे या पतीचे नाव आहे. कुपवाड शहरातल्या एकता नगर या ठिकाणी हा प्रकार घडला आहे. या प्रकरणी कुपवाड एमआयडीसी पोलिसांनी पत्नी राधिका इंगळे हिला अटक केली आहे. पंधरा दिवसांपूर्वीच राधिकाचे अनिल लोखंडे यांच्याशी लग्न झालं होतं. मात्र काही दिवसांपूर्वी अनिल लोखंडे आणि राधिका यांच्यामध्ये भांडणाचा प्रकार घडला. यातूनच राधिकाने वटपौर्णिमेच्या रात्री झोपेत असलेल्या पतीच्या डोक्यात कुऱ्हाडीने घाव घालत ही हत्या केली आहे. अनिल लोखंडे यांची पहिली पत्नी मयत झाल्याने सतरा मे रोजी अनिल लोखंडे यांचे राधिकाशी लग्न झाले होते. पतीच्या हत्येप्रकरणी राधिका इंगळे यांना कुपवाड एमआयडीसी पोलिसांनी अटक केली असून अधिक तपास पोलीस करत आहेत.